परिषदेच्या करवाढीच्या विरोधात गेले दहा तारखेपासनं आपल्या सगळ्यांचे मित्र, सामाजिक कार्यकर्ते दीपक भाऊ थिगळे यांनी करवाढीच्या विरोधामध्ये आणि शासनाच्या केलेल्या अव्याजबी करवाढीच्या विरोधामध्ये या ठिकाणी उपोषण सुरू केलं. हे उपोषण सुरू करण्याच्या अगोदर दीपक भाऊनी वारंवार अधिकाऱ्यांच्या माध्यमातून नगर परिषदेला या ठिकाणी वारंवार माहिती विचारली की बाबा तुम्ही ही जी करवाढ केलेली आहे त्या करवाढीचा तपशील आम्हाला द्यावा. अनेक वेळा त्यांनी या ठिकाणी पत्रव्यवहार केला, परंतु नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद न मिळाल्यामुळं शेवटी त्यांना हे उपोषणाचं टोकाचं पाऊल या ठिकाणी उचलावं लागलं. वास्तविक पाहता राजगुरुनगर शहरामध्ये तालुक्यातील सर्वच पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी वास्तव्यास आहेत, परंतु दीपक भाऊनी या ठिकाणी तो निर्णय घेतला आणि तो निर्णय घेत असताना या सुरुवातीच्या त्यांच्या आंदोलनापासून राजगुरुनगरचा एक सुजाण नागरिक म्हणून या ठिकाणी सर्व तरुण कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले. पहिल्या दिवशीची परिस्थिती अशी होती की गणेश भाऊ थिगळे आणि आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि पाच ते सात त्यामध्ये नितीन ताटे पण होते, पाच सात कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दीपक भाऊला पहिल्यांदा विचारलं की बा हा मार्ग आपल्याला योग्य आहे का? तो म्हणला मी वारंवार या ठिकाणी नगर परिषदेमध्ये जाऊन जर न्याय मिळत नसेल आणि माझ्या राजगुरुनगर वासियांचं जर आर्थिक नुकसान होणार असेल तर मला या मार्गाशिवाय पर्याय नाही. आम्ही सर्वांनी या ठिकाणी त्याला सहमती दिली आणि बघता बघता हे आंदोलन या ठिकाणी उपोषण सुरुवात झाली. परंतु हे उपोषण सुरुवात होत असताना राजगुरुनगर मधील सर्व घटकातील कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आणि नागरिकांनी त्या उपोषणाची दखल घेऊन ज्याला जसं जमल त्याच्या परीने या ठिकाणी दीपक भाऊला या ठिकाणी पाठबळ देण्याचं काम केलं. व्यापारी असोसिएशन असेल, राजगुरुनगर शहरातल्या सामाजिक संस्था असतील, राजगुरुनगर मधील राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असतील, या सर्वांनी या करवाढीच्या विरोधामध्ये त्याला सहकार्य केलं. परंतु नगरपालिकेला आम्ही वारंवार विचारत होतो की तो कार्यकर्ता या ठिकाणी उपोषणाला बसलाय, नगरपालिकेचे कोणतेही अधिकारी या ठिकाणी पहिल्या दिवशी डोकवायला आले नाही. मी सीओ साहेबांना फोन केला तर सीओ साहेब म्हटले की आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे की व तुम्ही हे आंदोलन करू नका, कारण हा विषय आमच्या अखत्यारीतला नाही, हा राज्य शासनाचा कायद्यामध्ये तरतूद आहे. परंतु एक मानवतेच्या माध्यमातून, एक मानवतेचा धर्म म्हणून नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येणं क्रमप्राप्त होतं, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी सहकार्य केलं नाही. या राजगुरुनगरचा इतिहास आहे, एखादा अन्याय जर झाला तर अन्यायाला या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम हे क्रांतिकारकाचं गाव आहे, फोडण्याचं काम या ठिकाणी होत असतं. या ठिकाणी आमदार साहेबांनी आदरणीय दिलीप अण्णांनी त्या दिवशी दीपक भाऊला पाठिंबा देताना सांगितलंय की आम्ही अजित पवारांशी चर्चा करू, पालकमंत्री ते आहेत आणि त्याप्रमाणे त्यांचा पाठपुरावा या ठिकाणी तीन चार दिवसामध्ये जोरदार चालू आहे. त्याचप्रमाणे काल आमदार बाबाजी शेठ काळे यांनी देखील काल लक्षवेधी केली आणि त्यांनी लक्षवेधी केल्यानंतर कार्यकर्त्यांना या ठिकाणी फोन आले की संध्याकाळी ते येणार आहेत, परंतु सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना या ठिकाणी सामावून घ्यायचं. शेवटी आमदार साहेबांनी दिलीप अण्णा मोहिते पाटील यांनी त्या दिवशीच या ठिकाणी स्पष्ट केलं होतं की जसा मी तालुक्याचा माजी आमदार आहे तसा मी राजगुरुनगर वासी आहे सुद्धा आहे आणि सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून आज शहराच्या अडचणीमध्ये सुधारणा होण्यासाठी किंवा अडचणी दूर होण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे. आणि अशा प्रकारे आज या ठिकाणी दीपक भाऊंना सर्व राजगुरुनगर वासियांच्या वतीने या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आपण विनंती करणार आहोत की बाबाजी शेठ काळे आणि दिलीप अण्णा मोहिते पाटील यांनी या ठिकाणी राज्य शासनाशी चर्चा केलेली आहे. त्याचप्रमाणे तीन चार दिवसापूर्वी आदरणीय भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष शरद भाऊ बुट्टे पाटील यांनी या ठिकाणी जवळजवळ दीड ते दोन तास वेळ दिला, सगळ्या गोष्टी समजावून घेतल्या. त्यांना आम्ही या ठिकाणी सांगितलं किंवा अशा अशा प्रकारे या ठिकाणी करवाढ झालेली आहे किंवा असा असा त्या करामध्ये फरक येतोय. त्याप्रमाणे त्यांनी आदरणीय राज्याच्या नगरविकासच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्याबरोबर देखील शरद भाऊंनी या ठिकाणी चर्चा केली. अनिल बाबा राक्षेंनी या ठिकाणी अजितदादांचे पी एस चौबे साहेब यांच्याबरोबर वारंवार संपर्कात होते. कैलासराव सांडभोर या ठिकाणी अजितदादांच्या पी ए बरोबर संपर्कात होते. त्याच्यामुळे राजगुरुनगर वासियांच्या या ठिकाणी प्रश्नाला कुठेतरी न्याय मिळेल आज या पद्धतीने आज आम्हाला या ठिकाणी आशा वाटली. त्याचप्रमाणे समीर भाऊ थिगळे यांनी जिल्हा अध्यक्ष या नात्याने त्यांनी त्यांची जबाबदारी या ठिकाणी पार पाडली. त्यांनी त्या दिवशी सांगितलं की जर या मार्गाने न्याय मिळत नसेल तर शेवटी मनसे स्टाईलने आम्हाला या ठिकाणी आंदोलनामध्ये भाग घ्यावा लागेल. परंतु ही राजगुरुनगर वासियांचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न असल्यामुळे आमदार साहेब या ठिकाणी आम्हाला राजगुरुनगर वासीय म्हणून एक सांगू इच्छितो, नोंदीविषयी जर चौकशीला गेला किंवा त्याच्या वारस नोंदीसाठी जर त्याने अर्ज दिला असेल तर एजंट शिवाय त्या ठिकाणी कुठलाही अधिकारी सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही. अक्षरशः दोन तीन वेळा माझ्या समोर दोन तीन ज्येष्ठ नागरिकांना अक्षरशः धक्के लावून त्यांनी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे राजगुरुनगर वासियांमध्ये एक तीव्र अशी संतापाची लाट या निमित्तानं उसळलेली आहे आणि भविष्य काळामध्ये या प्रशासनाच्या कारभारामध्ये जर सुधारणा झाली नाही तर राजगुरुनगर वासीय नगरपालिकेला टाळं ठोकल्याशिवाय राहणार नाही. कारण जर राजगुरुनगर वासियांना एकतर पिण्याचं पाणी हक्काचं मिळत नाही, या ठिकाणी राजगुरुनगर नगर परिषदेच्या माध्यमातून कर संकलन होत असेल, राजगुरुनगर वासियांच्या वतीने नळ जोडणी होत असेल, त्या नवीन योजनेची पाण्या पिण्याच्या पाण्याच्या योजनेची तर अशी परिस्थिती आहे की काही ठिकाणी कनेक्शन दिले गेले आहेत, काही ठिकाणी दिले गेले नाही. परंतु आता ज्यांना कनेक्शन द्यायचे किंवा कनेक्शन घ्यायचे त्यांच्याकडनं अक्षरशः त्याचे पैशाची मागणी केली जाते. त्याच्यामुळे राजगुरुनगर नगर परिषद कोणत्या दिशेला चालली याचा देखील आज सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न पडलेला आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून आणि राजगुरुनगर मधल्या किंवा तालुक्यातल्या सर्व कार्यकर्ते पक्षाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की प्रशासनावर जर भविष्य काळामध्ये आपण अंकुश आणू शकलो नाही तर ह्या राजगुरुनगर शहराची वाईट अवस्था होईल. हे तालुक्याचं गाव आहे, या गावामध्ये प्रांत ऑफिस आहे, हे आहे, या हिशोबाने त्याच्या.